हाय फ्रेंड्स, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण मॅगी omlet बघणार आहोत. त्यासाठी बघा, मॅगी बनवण्यासाठी साहित्य घेतलं आहे मी. एक गाजर, एक बटाटा, शिमला मिरची, एक टॉमॅटो, हिरवी मिरची आणि लसूण. प्रथम आपण पॅनमध्ये तूप टाकलं आहे. तुम्ही इथे तेलाचा पण वापर करू शकता. त्यानंतर लसूण आहे तो मी बारीक चिरून घेतला आहे. तुम्हाला जर लसणाची पेस्ट टाकायची असेल तर तुम्ही ती पण टाकू शकता, पण असं लसूण टाकून पण खूप सुंदर चविष्ट होते. छान असं आपलं लसूण तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान लागेल. त्यानंतर आपण त्यामध्ये हिरवी मिरची जी चिरून घेतली आहे ती टाकणार आहोत. जर लहान मुलं खाणार असेल तर तुम्ही हिरवी मिरची स्किप केली तरी चालेल. खूप सुंदर असं आपण त्यामध्ये परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण भाज्यांमध्ये सर्वप्रथम आपण गाजर टाकणार आहोत, कारण गाजर थोडंसं शिजायला वेळ लागतो, म्हणून थो अगोदर जरा वेळेस फक्त आपण तुपामध्ये छान ते भाजून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की रेसिपी कशी बनवायची आहे, किती सुंदर, किती टेस्टी आणि किती यम्मी यम्मी होणार आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांना खूपच आवडेल अशी. त्यानंतर आपण टोमॅटो टाकणार आहोत, जो बारीक चिरला, आणि शिमला मिरची ती पण छान आपण अशी परतून घेणार आहोत. आपण ज्या भाज्या आहेत त्या तेलामध्ये किंवा तुपामध्ये परतल्या ना तर त्याचा स्वाद खूप छान लागतो. अशा प्रकारे परतून घ्यायचे. त्यानंतर आपण जो बटाटा चिरून घेतला होता, मी सालीसकट घेतला होता, छान लागतो असा पण, आणि तो पण आपण छान तुपामध्ये भाजून घेणार आहोत. खूप सुंदर स्वाद लागणार आहे. त्यानंतर मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे आणि चवीपुरतं मीठ. तुम्हाला जे मसाले आवडीचे असतील ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मी एक ग्लास पाणी ओतलं आहे. पाणी तुमच्या पातळ घट्ट ज्या प्रमाणात हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. हे बघा, छान असं आपण त्यानंतर आपण मी एक मॅगीचं पॅकेट घेतलं आहे. हे बघा, अशा प्रकारे खूप सुंदर होणार आहे आपली रेसिपी. त्यानंतर उकळल्यानंतर जो मॅगी मसाला आहे तो मी त्यामध्ये टाकला आहे. छान उकळी आली की आपण जे मॅगी होत्या त्या थोड्याशा तोडून त्यामध्ये टाकणार आहोत. खूपच सुंदर आणि खूपच चविष्ट अशी रेसिपी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. त्यानंतर आपण मॅगी टाकली आहे आणि छान अशी आपण ती हलवून घेतोय. खूप सुंदर होते. अशा प्रकारे करून बघा, सर्वांना खूपच आवडेल. त्या मॅगी शिजती तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवर omlet बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी एक अंडं घेतलं, त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकली आणि मीठ टाकले आहे.
तव्याला तेल लावून घेतलं. त्यानंतर जे आपण बनवलं होतं अंड्याचं मिश्रण ते टाकून छान अशी पोळी अंड्याची करणार आहोत, म्हणजे omlet करणार आहोत आपण. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. खूप सुंदर अशी आपण इथे पोळी अंड्याची किंवा omlet म्हणूया, छान असं आपण पसरून घेतोय बघा अशा प्रकारे. खूप सुंदर होते. अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर सर्वांना आवडली की नाही ती मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. कडेने आपण तेल सोडणार आहोत, म्हणजे कडेने पोळी लगेच निघली जाईल आणि छान आपण अशी ती दोन्ही बाजूनी भाजून घेणार आहोत. तुम्हाला जर दोन्ही बाजू भाजून घ्यायच्या नसतील तरी चालेल, वाफ देऊन तुम्ही एक बाजू छान फक्त शिजवू शकता. हे बघा, पण मी दोन्ही बाजू छान भाजून घेणार आहे. दोन्ही बाजू भाजून झाल्यानंतर जी आपण मॅगीचं शिजवली आहे ती त्यामध्ये वरती टाकणार आहोत. तोपर्यंत आपली मॅगी पण शिजून झाली. हे बघा, छान असं आपण परतून घेणार आहोत. खूपच सुंदर, आणि जे नॉनव्हेज खातात त्यांच्या आवडीची मेनू. बघा, सुटलं की नाही तोंडाला पाणी. चला तर मग पटकन लाईक करा आणि रेसिपी जरा जरी आवडली तर तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंडमध्ये शेअर करा आणि छान छान कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही, कारण तुमची कमेंट बघून खरंच पुढची रेसिपी करण्यासाठी उत्साह निर्माण होतो आणि खूप छान वाटतं की आपण केलेली रेसिपी आवडते. हे बघा, अशा प्रकारे आपण दुमडून घेणार आहोत पोळीची बाजू म्हणजे omletची बाजू, आणि जी मॅगी आहे ती आतमध्ये अशी छान पस सरकवणार आहोत आणि हळूच दुसऱ्या चमच्याच्या साहाय्याने आपण ती पलटी करून दोन्ही बाजू छान अशा भाजून घेणार आहोत. खूप सुंदर आणि चवीला तर खूप सुंदर लागते रेसिपी मैत्रिणींनो, खूप आवडेल सर्वांना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना. त्यानंतर आपण दुसऱ्या चमच्याच्या साहाय्याने आपण ती पलटी करून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे, आणि दोन्ही बाजू छान भाजून घेणार आहोत. त्यानंतर मी तुम्हाला दुसरं पण दाखवते. मी अगोदरच पोळी करून घेतली, त्याच्यावर आपण मॅगी अशी छान पसरून घेणार आहोत. मॅगीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण मी भरपूर टाकली आहे कारण खूप छान लागते अशी चव. म्हणजे मी खात नाही पण मी बनवून घालते सर्वांना, आवडतं मला बनवायला. अशा प्रकारे पसरवायचं जेवढ्या प्रमाणात तुम्हाला मॅगी हवी आहे त्या प्रमाणात, आणि बरोबर मधोमध त्याला दुमडायचं आहे असं. हे बघा अशा प्रकारे. आणि जी बाहेर आलेली मॅगी आहे ती आतमध्ये सरकवायची आणि दोन्ही बाजू छान शेकून घ्यायच्या. खूपच अप्रतिम अशी रेसिपी मैत्रिणींनो तुमच्यासाठी आणली आहे. चला तर मग पटकन जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्याबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. हे बघा, अशा प्रकारे आपण छान दोन्ही बाजू भाजून घेतले आहेत. मस्त युनिक रेसिपी तयार झाली आहे मैत्रिणींनो, करून बघा. बघा किती सुंदर झाले आहेत आपले मॅगी omlet. पहिल्यांदाच पाहत असाल तुम्ही अशी रेसिपी तर मग पटकन करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे खूप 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 धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली काळजी घ्या. Bye bye.